नमस्कार, मी पंजाब डख. आज आलो आहे मी सांगली जिल्ह्यामध्ये आटपाडी. आटपाडी म्हणजे हे पूर्वीचा दुष्काळ पट्टा होता, पण या ठिकाणी लिफ्ट इरिगेशनमुळे आता हे इथं हरित क्रांती झाली. राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आज आहे अठरा जून दोन हजार पंचवीस. म्हणजे या राज्यामधलं हे आता जे वारं सुटलंय हे कंप्लीट चोवीस तारखेपर्यंत असं वारं ना- राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पंचवीस तारखेला हे वारं बंद होणार आहे. पण राज्यात मात्र आज अठरा, एकोणीस आणि वीसच्या दरम्यान राज्यामध्ये सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा, लातूर, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, त्याच्यानंतर परभणी, जालना, बीड या भागामध्ये सरी सरी ह्या दोन दिवस मध्ये राहणार आहे, दोन तीन दिवस राहणार आहे. खूप काही मोठा पाऊस पडणार नाही, भाग बदलत पडणार आहे, सरी पडणार आहेत आणि आज ज्यांचं सोयाबीन पेरलेलं आहे त्याला जीवदान भेटणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भ, विदर्भ, पूर्व विदर्भ, मराठवाड्यामध्ये दोन तीन दिवस सरीचा पाऊस राहणार आहे, सर्वदूर नसणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मग पाऊस कधी येणार, तर राज्यात मात्र वीस ते चोवीसच्या दरम्यान राज्यात हवामान कोरडं राहणार आहे, वारं सुटणार आहे, तुरळक ठिकाणी पाऊस स्थानिक वातावरण पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र पंचवीस नंतर पंचवीस नंतर हे जे वारं सुटलेलं आहे हे सगळं बंद होणार आहे आणि बंद झाल्याच्या नंतर राज्यामध्ये पंचवीस पासून राज्यामध्ये परत पाऊस वाढायला सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस असा पाऊस वाढत वाढत जाणार आहे. त्याच्यानंतर राज्यात एकोणतीस एकोणतीस तीस जुलैच्या दरम्यान परत राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये चांगला पाऊस येणार आहे. आणि जे राहिले सायलेंच्या पेरण्या त्याच्यात होती आणि त्याच्यातून जर काही शेतकरी राहिले तर त्याच्यानंतर दहा जुलै ते पंधरा जुलैमध्ये पाऊस येणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांच्या शेतकऱ्याची पेरणी होते. ज्यांच्या शेतात ओल असेल तर स्वतः निर्णय घ्या, पेरणीची घाई करू नका, कोरडा असेल तर करू नका, म्हणून हे लक्षात येतं. ओला असला तर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता. आणि हे हे जे आटपाडी आटपाडी भाग आहे तर या ठिकाणी हे दुष्काळ पट्टा होता, हे दुष्काळ पट्टा होता, पण या ठिकाणचे स्वर्गीय आमदार साहेब माजी अनिल भाऊ बाबर यांनी काय केलं, लिफ्ट इरिगेशन केल्यामुळे या आता ठिकाणी म्हणजे आता या ठिकाणी टँकर सुद्धा बंद झाले, सगळी हरित क्रांती झाली. खरं त्यांचे उपकार.